हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला Rich Dad Poor Dad Robert Kiyosaki यांच्या बुकामधून मुख्य संकल्पना सांगणार आहे. ते म्हणतात, श्रीमंत लोक Asset खरेदी करतात, गरीब आणि मध्यम वर्ग Liability खरेदी करतो आणि Asset समजतो. आज आपण बघणार आहोत Asset vs Liability, संपत्ती आणि जबाबदारी यामधला खरा फरक. Asset म्हणजे काय? Asset म्हणजे अशी गोष्ट जी तुमच्यासाठी पैसा उत्पन्न करते. उदाहरणार्थ भाड्याचं घर, शेअर्स, म्युच्युअल फंड्स, व्यवसाय. Asset म्हणजे जे पैशाचा प्रवाह तुमच्याकडे आणतं. आता बघूया आपण Liability. Liability म्हणजे काय? Liability म्हणजे अशी गोष्ट जी तुमच्याकडून पैसा खेचते. उदाहरणार्थ स्वतःच्या वापरासाठी घेतलेलं मोठं कर्ज, ई एम I असलेली कार, कर्जावर घेतलेलं घर ज्यात तुम्ही राहता, क्रेडिट कार्ड बिल. Liability म्हणजे जे पैशाचा प्रवाह तुमच्याकडून बाहेर नेतं. उदाहरणार्थाने समजून घेऊया Asset की Liability. जसं की भाड्याचं घर, भाडं मिळतं म्हणजे Asset, पैसा उत्पन्न होतो. स्वतःचं घर ई एम I चालू म्हणजे Liability, पैसा खर्च होतो. कार ई एम आयवर म्हणजे Liability, देखभाल प्लस ई एम I खर्च. Mutual fund, S I P म्हणजे Asset, व्याज व वाढीचा फायदा. आयफोन कर्जावर म्हणजे Liability, संपत्ती वाढवत नाही. रिच डॅडचं सोपं सूत्र आहे, Asset घ्या, कॅश फ्लो वाढवा, परत Asset घ्या, श्रीमंती तयार करा. आजची करण्याची कृती म्हणजे तुमच्याकडे असलेल्या वस्तूंची यादी करा आणि ठरवा त्या Asset आहेत की Liability. दुसरं म्हणजे पुढील महिन्यात एक तरी छोटं Asset घ्या, उदाहरणार्थ एस I P पाचशे रुपयाने सुरू करा. तिसरं म्हणजे विचार करा, ही वस्तू मला पैसे आणून देईल की पैसे घेऊन जाईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, गरीब माणूस पैसे कमावून खर्च करतो, श्रीमंत माणूस पैसे कमावून ॲसेटमध्ये गुंतवतो.